हा हाय कैसा है नाम आ आ आ आ.
तोंड बंद ठेव नाही तर मी अं? नक्षा बदलेन तुझ्या तोंडाचा.
ओके बाय, जातो मी.
थांब, सॉरी.
काय परत बोल.
काय थांब म्हणालो?
काय हे नाही, आ, नंतर काय बोलणार ते परत बोल.
सॉरी.
हा सॉरी नाही, सॉरी पक्का बोल.
तुझ्या आईला आ- आईला घेऊन ये येताना. हा हा चल येऊ. हो. अरे वा, सकाळी सकाळी हाका नूडल.
ए जयशात, तुला पाहतो मला सांग ना. आय कोण मी नाही पण आईतले की काय कमी व्हायला नाही.
अ, अ, काय नाही. अहो, तुम्ही कोणाला घेऊन या म्हणत होता ते विचारतोय. हा, अरे तुझा तुला भाऊ होता. बाप लेक तोंड वर करून निघतात गावाला दरवेळेस जत्रेला. हा, म्हणलं यावेळेस सुनबाईला कधीतरी गाव दाखवा काय. हा.
अच्छा, मला वाटतं मला मला माहित आधी.
हा ते ते बाकी काही नाही. गावाच्या जत्रेमध्ये मी, माझं पोरग, माझा नातू म्हणजे तू आणि तुझी आई म्हणजे माझी सुनबाई, हे सगळे मिळून जर गेले नाही तर गावात माझं काय राहील?
हवे काय राहिलं?
अ,
आईला Darshak बाई आई आहे असं म्हणतात, गावाकडल्या पोरीला साध्या भोळ्या असतात, लवकर पटन. हा, आता किती दिवस सिंगल राहायचं जसं मी वय झालो, मी वैताग आला मला सिंगल राहून राहून.
अरे तुंबेश, तुझे बॅकलॉगचे पेपर आहेत
हा, अरे पेपर पुढच्या वर्षी पण देतात ना.
आणि जत्रा पण पुढच्या वर्षी पण असते बरं का. आणि तसंही मी फक्त तोंड दाखवून परत येणार आहे. कुणाला? अ, कुणाला नाही, तुम्ही जा बरं. बरं बाबा, जातो. हा हा.
दर्शक, खरं सांग, काय झालं? आल्यापासून बघतोय तू उदास दिसतोय. खरं खरं सांग, काय झालं?
ब्रेकअप झालं काल रात्री माझं.
हा, अ, कुणासोबत?
जी एफ सोबत.
अ- अरे म्हणजे नाव काय? अ,
नाव नको सांगायला, एकीचं नाव घेतलं की बाकीच्यांना सगळ्यांना कळून जाईल.
अ- अ- अरे अरे हिंट तरी दे.
हा, हिंट देऊ शकतो. ती चष्मा घालते.
हा हा, अरे माझ्या ध्यानात. एक मिनिट. अरे सगळ्यात कोणी चष्मा आहे, तुला काही कळत असेल तरी सांगा.
हा, ती कधी कधी कुर्ता पण घालते.